नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे.
जयंत पाटील हे फार मोठे विसरभोळे नेते आहेत. महाराष्ट्रातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा त्यांना विसर पडलेला आहे. म्हणून ते म्हणाले असतील की भुरटे आमच्यातून चालले गेले. भुरटे राहिलेत की भुरटे सोडून गेलेत हे चार जूननंतर त्यांना दिसेल. संजय राऊत तुम्ही बोलण्याच्या लायकीचे नाहीत आणि तुम्ही म्हणायची माझी संस्कृती नाही, असं अनिल भाईदास पाटील पुनर्वसन मंत्री यांनी म्हटलंय.
मधून देखील जड जाईल.
हे कोण बोललं?
जय
जयंत पाटील असं म्हटलेले आहे, जे निष्ठावान होते सोबत राहिले, बुरटे पडून गेले असं म्हटले आणि अमळनेरमधून पाडू असं म्हटलेले.
बुरटे पळून गेले.
नाही, तर जयंत पाटील साहेब फार विसरभोळ्या स्वभावाचे फार मोठे नेते. त्यांना महाराष्ट्रातल्या अनेक अशा कार्यकर्त्यांचा विसर पडलेला आहे आणि त्या विसर पडल्यामुळे ते म्हटले असतील असे बुरटे आमच्यातनं चालले गेले. महान नेत्याचं हे कर्तृत्व आहे
अरे खाली घेणार रे ते तोंडात दिसतो ना.
आणि त्या कर्तृत्वामुळेच ते अनेक कार्यकर्त्यांना महाराष्ट्रातून विसरून गेलेले आहेत की किती कार्यकर्ते आपल्याला सोडून गेले.
नितीन.
आता प्रश्न हा पडलेला आहे, बुरटे राहिलेले आहेत का बुरटे सोडून गेलेले आहेत? हे चार जून नंतर आता महाराष्ट्रातली जनता त्यांना दाखवून दिली.
हो, संजय राऊतांनी म्हटलंय की जे गद्दार आहेत, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेने असतील, या गद्दारांना गाडल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
नाही, आता संजय राऊत साहेबांचं जळगावला मी काल भाषण ऐकलं, थोडंफार त्यांच्याविषयी मला माहिती मिळाली. संजय राऊत साहेब तुम्ही म्हणण्याच्या लायकीचे नाही आहेत आणि तू म्हणण्याची माझी संस्कृती नाही आहे, अशा स्वरूपाचं भाषण किंवा वक्तृत्व त्यांचं जे असतं ते या महाराष्ट्राला शोभण्याचं नाही आहे. आणि त्याच्यावर संजय राऊतांवर मी फार काही बोललं पाहिजे, गद्दार सोडून गेले असं जे म्हणतायत ते संजय राऊतांना हे स्मरणात नाहीये कदाचित. आज त्यांची परिस्थिती काय राहिलेली आहे, ज्यांना ज्यांना ते गद्दार म्हटलेले आहेत, भारतीय जनता पार्टीला चोर म्हटलेले आहेत, मग आज त्यांनी जो उमेदवार घेतलेला आहे तो भारतीय जनता पार्टीतूनच एक चोर आयात केलेला आहे का असं त्यांना म्हणायचं होतं का? भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार त्यांनी घेतलेला आहे आणि मग चोरामध्ये त्यांचा समावेश होता. आणि आता तुम्हाला कशी बुद्धी सुचलेली आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये चोर आहेत?
जितेंद्र आव्हाड.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे आज आपल्या उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आधी ढोल ताशांच्या गजरात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे आपला उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शहरातून भव्य मिरवणूक निघाली असून या मिरवणुकीत माजी मंत्री आमदार के सी पाडवी, आमदार शिरीष नाईक तसेच महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट यांचे प्रमुख नेते उपस्थित होते. या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येनं महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
काल ईडीने संजय राऊत यांचे पार्टनर प्रवीण राऊत यांची चौऱ्याहत्तर कोटींची आणखी प्रॉपर्टी जप्त केली आहे. संजय राऊत आणि प्रवीण राऊत यांनी गरीब झोपडपट्टी वासियांचे घरे गोरेगाव पत्राचाळ एस आर ए घोटाळा केला. पीएमसी बँक घोटाळ्याचे पंच्याण्णव कोटी प्रवीण राऊतांनी वैयक्तिक खात्यात वळवले. त्यातील काही पैसे संजय राऊत यांच्या खात्यात. अलिबागची प्रॉपर्टी हिसाब तो देना पडेगा असं म्हणत किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे.
ईडीने संजय राऊतचे पार्टनर प्रवीण राऊतची गोरेगाव पत्राचाळ घोटाळ्यातली चौऱ्याहत्तर कोटीची आणखीन एक प्रॉपर्टी काल जप्त केली. पंच्याण्णव कोटी रुपये पीएमसी बँकेचे पत्राचाळ एस आर ए द्वारा प्रवीण राऊतनी स्वतःचा व्यक्तिगत खात्यात वळवले. त्यातना कोट्यावधी रुपये संजय राऊतच्या खात्यात, अलिबागची प्रॉपर्टी, हिसाब तो देना पडेगा.
अठ्ठावीस मार्चपासून सुरू झालेली राजकीय धुळवड अखेर थांबली आहे. काल प्रचाराची सांगता झाली असून अतिदुर्गम मेळघाटात कालच पोलिंग पार्ट्या रवाना झाल्या असून उर्वरित जिल्ह्यात आज सकाळपासून जिल्ह्यातील दोन हजार सहाशे बहात्तर मतदान केंद्रांवर साहित्य घेऊन पथके रवाना झाली आहेत. मेळघाट हा अतिदुर्गम भाग असल्यानं काल एकशे छत्तीस मतदान केंद्रांवर पथके रवाना झालेत. आज सकाळी सहा वाजता मॉकपोल करण्यात आला आहे, तर उद्या सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान सुरू राहणार आहे. तसेच जिल्ह्यात एकही संवेदनशील मतदान केंद्र नसल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे.
सर, निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज सगळ्या पोलिंग पार्ट्यांना या ठिकाणाहून अ, मतदानाचं साहित्य दिलं जात आहे. किती अमरावतीमध्ये मतदान केंद्र आहेत, कशा पद्धतीने आपण तयारी केलेली आहे, किती कर्मचारी आणि किती पोलीस कर्मचारी या ठिकाणी सुद्धा डिप्लॉय झालेले आहे?
आता अमरावती जिल्ह्यात छब्बीस एप्रिल यांनी उद्या वोटिंग होणार आहे. त्या सं त्या संदर्भात प्रशासनामार्फत सर्व प्र सर्व पातळीवर पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. त्यासाठी आज इथून पोलिंग पार्टीसुद्धा रवाना केली जात आहे अमरावती अमरावती ए सीकरिता. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण छब्बीस सौ बहात्तर मतदान केंद्र आहे आणि प्रत्येक ठिकाणी आज पोलिंग पार्टी रवाना केली जात आहे. या ठिकाणी लोकशाही भवन चांगला आणि नवीन कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, खूप चांगली इमारत आहे. इथे पोलिंग पार्टीला बसण्याची सुद्धा व्यवस्था आहे आणि त्यांना कुठेही उभे राहण्याची आवश्यकता नाही आहे किंवा ऊनमध्ये उभे उभे राहण्याची आवश्यकता नाही. त्याने त्यांना बसण्याची व्यवस्था केली आहे. ते त्या ठिकाणीच त्यांना मटेरियल आणि ई व्ही एम मशीनसुद्धा दिली जाते, जेणेकरून आपला जे रवाना करण्याचा प्रोसिजर आहे ते फार सोपा गेलेला आहे. आणि जे स्टाफ उद्या इलेक्शन ड्युटीवर राहणार आहे त्यांच्यासाठी पी बी आणि ई डी सीची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून ते मतदान करू शकतात.
एकूण जिल्ह्यात किती मतदान केंद्र आहेत, त्यातील किती संवेदनशील आहेत आणि किती कर्मचारी आहेत टोटल या प्रोसेसमध्ये?
बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक कर्मचाऱ्यांना निवडणूक साहित्याचं वाटप आज सकाळी बुलढाणा येथील समाज कल्याण विभागाच्या सभागृहात करण्यात येत आहे. आपापल्या केंद्रावरील साहित्य घेऊन कर्मचारी आज दुपारी रवाना होणार आहेत. निवडणूक कर्मचारी व साहित्यांची ने आण करण्यासाठी खाजगी वाहनासह एस टी गाड्यांचीही मदत घेण्यात आली आहे. निवडणुकीसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. लोकसभेच्या निवडणूक साहित्याचं वाटप कापडी पिशव्यातून करण्यात येत आहे. तसेच मतदारांनी शंभर टक्के मतदान करावं असं आवाहन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरद पाटील यांनी केलं आहे.
सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघ अंतर्गत बावीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील सर्व तीनशे एकतीस मतदान केंद्रावर मतदान कर्मचारी आणि मतदान साहित्य पाठवण्यासाठी आज सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. सर्व मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान कर्मचारी या ठिकाणी साहित्य वितरण केंद्रावर येत आहेत. या ठिकाणी त्यांची हजेरी घेऊन त्यांना ई व्ही एम आणि सर्व मतदान साहित्य देऊन त्या तपासणी करून त्यांना त्याचे प्रशिक्षण देऊन या ठिकाणी छप्पन बसेस व दहा जीप यांच्यामार्फत त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावर आज रवाना केले जाणार आहे. उद्या सर्व मतदान केंद्रावर सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया होणार आहे. सर्व मतदारांना आवाहन करण्यात येते की त्यांनी सर्वांनी ज्यांचं मतदार नाव आहे त्या सर्व मतदारांनी शंभर टक्के आपले मतदान करावे अशी या यांच्यामार्फत मी आवाहन करत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाडण्यासाठी सोलापूरमधील मस्जिदीमधून फतवे निघत आहेत, असा गंभीर आरोप सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी केला होता. त्याबाबत आलेल्या तक्रारीनुसार सातपुते यांच्या त्या आक्षेपार्ह व्हिडिओचा अहवाल केंद्रीय आणि राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूरचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. सोलापूरमध्ये एमआयएमने उमेदवार दिलेला नाही, कारण काँग्रेसला पाठिंबा देण्याबाबत आणि मोदींना पाडण्याबाबत मस्जिदमधून फतवे निघत आहे, त्याचा मी निषेध करतो. सोलापुरात मोदींना पाडण्यासाठी मौलवी दारोदारी वेगवेगळी पत्रकं वाटप करत आहेत. उर्दू भाषेतील पत्रक घराघरात जात आहे. मस्जिदीतून फतवे काढून संविधानाला खुलं आव्हान देण्याचं काम काँग्रेसचे लोक करत आहेत, असा आरोप सोलापूर मतदारसंघाचे भाजप उमेदवार राम सातपुते यांनी केला.
भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी परवा एक स्टेटमेंट दिलेलं आहे की भाजपला हरवण्यासाठी विविध मस्जिदमधून फतवे जाहीर करायला, जारी करायला, त्याला काय पुरावा नाही, काय नाही, ते दोन जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रकार आहे.
हं, हं, हं,
आणि काही जणांची तक्रार पण आम्हाला पण आले, आमचं मुस्लिम धर्माचं बदनाम करायला लागले ते, अशी तक्रार पण आमच्याकडे आली.
हं, हं.
एकंदरीत याच्याकडे कसं बघताय आपण?
आमच्याकडे तक्रार, एक दोन तक्रार याबद्दल आलेल्या आहेत. त्यामध्ये आम्ही रिपोर्ट घेतो आणि आम्ही सी ओ आणि इलेक्शन कमिशनला त्याबद्दल अहवाल पाठवणार की असं असं झालेलं आहे. पण चौकशी आम्हाला करावे लागेल. जे जे त्यांचे व्हिडिओ आहे ते सी डी बघूनच आम्हाला हे करावे लागेल. ते दोन तीन दिवसात आम्ही अहवाल सी ओ आणि इलेक्शन कमिशनला पाठवणार त्याबद्दल.
सर, छाननी दरम्यान.
वंचित बहुजन आघाडीच्या मावळ लोकसभा उमेदवारी माधवी नरेश जोशी या जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यास रवाना झाल्यात. माधवी जोशी या छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मार्गस्थ झाल्यात. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मावळ लोकसभेची उमेदवारी माधवी जोशी यांना दिली आहे. मतदारसंघाचा विकास हाच ध्यास ठेवून माधवी जोशी रणांगणात उतरल्या आहेत. आज माधवी जोशी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या रायगड जिल्ह्यातील पुणे मावळ मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत.
जय शिवराय, जय भीम. सर्वांसाठी माझा हा एक सप्रेम नमस्कार आहे आणि खरंच खूप आनंद होतोय. आणि मी स्वतःचा फॉर्म नाही भरत आहे, तर पूर्ण सामान्य जनतेचा फॉर्म भरते आणि ही सामान्य जनता आणि मी स्वतः एक सामान्य आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय आणि मी सामान्य जनतेबरोबर निघालेली आहे.
आपल्याला विजयाची खात्री कशा पद्धतीने आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय मतदारसंघात?
खात्री तर खूप आहे, कारण माझ्या पाठी माझे सर्व सैनिक आहेत, जे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी साथ दिली ते आज माझ्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय आणि ही साथ कायम राहावी हीच इच्छा.
आपल्या सभेसाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित राहतील का? भव्य दिव्य अशी सभा विजयाची आपली होईल का या ठिकाणी?
सगळ्या निवडणुका जवळ आहेत, अकोला सुद्धा त्याच्यामध्येच आहे, त्यामुळं आम्ही अपेक्षा करत नाहीये. त्यांचे आशीर्वाद कालपासून आम्हाला भेटत आहेत, त्याच्यामुळे तेच आमच्यासाठी खूप आहेत आणि ते आशीर्वाद आमच्यापर्यंत आहेत, आमच्यासाठी ते स्वतः इथं आहेत हे आहे.
महायुतीचे छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचे उमेदवारी अर्ज भरण्याआधी त्यांच्या आई वत्सलाबाई खैरे यांच्याकडून औक्षण करण्यात आले.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच घडामोडींसाठी पाहत रहा news twenty four marathi.
याप्रसंगी शिवसेना नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची उपस्थिती होती.